अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत 265 जणांवर काळाचा घाला. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. परिसरात मृतदेहांचा दर्प पसरल्यानं घबराट. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी. अधिकारी आणि मंत्र्यांसोबतच्या बैठकीत सूचना. अपघातात बचावलेल्या एकमेव जखमीची पंतप्रधानांकडून भेट. अपघातावेळी सीटसह बाहेर फेकला गेल्यानं वाचल्याची माहिती. ब्लॅक बॉक्स सापडल्यानं अपघाताची कारणं समोर येण्याची शक्यता. नाशिक भाजपमध्ये मोठी खळबळ. 35 पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. बडगुजरांच्या संभाव्य प्रवेशामुळे नाराजी. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात 10 जुलैपर्यंत VIP दर्शन बंद. भाविकांना सुलभ आणि जलद दर्शन देण्याचा प्रयत्न. इस्रायलकडून इराणवर मोठा एअर स्ट्राईक. इराणच्या अण्वस्त्र केंद्रांवर हल्ला. जग पुन्हा एकदा युद्धाच्या उंबरठ्यावर.